जेव्हा नात्यात तिसरा आला. पुण्याच्या उपनगरात राहत होते अनिकेत आणि सायली. दोघांचं लग्न प्रेमविवाह नव्हतं, पण जुळवून आणलेलं असं ठरलेलं लग्न होतं. अनिकेत एका प्रायव्हेट कंपनीत अकाउंटंट होता आणि सायली शिक्षिका. लग्नाला जवळपास 7 वर्ष झाली होती आणि त्यांना 5 वर्षांचा मुलगा होता, ओम. घर दिसायला छान, लोकांना आदर्श कुटुंब वाटावं असं. पण आतमध्ये मात्र छोट्या छोट्या भेगा पडायला सुरुवात झाली होती. सुरुवातीच्या वर्षांत सगळं व्यवस्थित चाललं. सायली घर सांभाळत होती, शाळा आणि घर यामध्ये धावपळ करायची. अनिकेतही ऑफिसमधून थकल्यावर घरी यायचा. पण जसजसं वेळ पुढे गेला, तसतसं दोघांमध्ये संवाद कमी होत गेला. सायलीला वाटायचं की अनिकेत तिच्याकडे फारसं लक्ष देत नाही, तिचं ऐकत नाही. आणि अनिकेतला वाटायचं की सायली नेहमीच तक्रारी करते, हसतमुख राहत नाही. सायलीला शाळेत तिचा एक सहकारी भेटायचा, रोहन. रोहन वयाने थोडा मोठा होता, बोलण्यात गोडवा होता आणि विशेष म्हणजे तो नेहमीच सायलीच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचा. ज्या गोष्टी ती अनिकेतला सांगायची आणि तो दुर्लक्ष करायचा, त्या गोष्टी रोहन मनापासून ऐकायचा. सुरुवातीला साधं बोलणं, कामाचं गप्पा, हळूहळू खासगी आयुष्याबद्दल प्रश्न. घरी कसं चाललंय, तुझ्या चेहऱ्यावर नेहमीच थकवा दिसतो सायली, काळजी घे, अशा छोट्या छोट्या वाक्यांतून सायलीला समाधान मिळायला लागलं. अनिकेत दररोज उशिरापर्यंत ऑफिसमध्ये गुंतून राहू लागला. त्याला वाटायचं की घर चालवण्यासाठी पैसेच महत्वाचे आहेत. पण त्याला जाणवलं नाही की पैशांपेक्षा जास्त सायलीला त्याच्या वेळेची गरज होती. एका संध्याकाळी सायलीने विचारलं, तुला माझ्यासोबत थोडा वेळ घालवायचा नाही का? अनिकेत फोन हातात घेत म्हणाला, सायली, मी थकतो ग खूप. तुझं काही हवं असेल तर सांग, पण रोज रोज नाटक नको. त्या रात्री सायली मनातल्या मनात रडली. त्या क्षणीच रोहनच्या शब्दांची आठवण तिला आली, कोणीच समजून घेत नसेल तर मी आहे ऐकायला. आणि ती नकळत त्याच्या जवळ जाऊ लागली. एकदा शाळेच्या सहलीत रोहनने सायलीला चहा दिला आणि सहज म्हणाला, तू हसलीस की दिवस छान वाटतो. ते वाक्य तिच्या मनात घर करून राहिलं. घरी मात्र अनिकेत सतत रागात, कामात आणि मोबाईलमध्ये गुंतलेला. सायलीला जाणवायला लागलं की ती भावनिकदृष्ट्या रोहनकडे झुकते आहे. तिला अपराधीपणाही वाटायचा, कारण ती विवाहित होती, तिला मुलगा होता, पण तरीही ती रोहनच्या शब्दांवर, त्याच्या जवळीकीवर भारावली होती. दिवसेंदिवस हे नातं घट्ट होत गेलं. रोहन आणि सायली तासनतास बोलायचे, शाळेत, फोनवर, कधी कधी भेटून. त्यांचं नातं अजून शारीरिक पातळीवर गेलं नव्हतं, पण मनाने मात्र दोघे खूप जवळ आले होते. एक दिवस अनिकेतने अचानक सायलीचा मोबाईल हातात घेतला. त्यात रोहनसोबतचे काही मेसेजेस होते, तू खूप विशेष आहेस माझ्यासाठी, तुझ्याशिवाय दिवस अपूर्ण वाटतो. अनिकेतच्या डोक्यात जणू वादळ उठलं. त्याने सायलीला विचारलं, हे काय आहे? तू माझ्याशी प्रामाणिक आहेस का? सायली गोंधळली. तिला वाटलं, आता सगळं संपलं. ती रडू लागली, काही बोलू शकली नाही. अनिकेतचा राग अनावर झाला. त्याला वाटलं की सायलीने त्याला धोका दिला. मी दिवस रात्र कष्ट करतोय आणि तू दुसऱ्याशी, त्याचे शब्द बोचरे होते. सायलीने स्पष्ट केलं, मी फसवलं नाही तुला, पण हो, माझ्या आयुष्यातल्या रिकामेपणाला रोहनची साथ मिळाली.
तो क्षण दोघांसाठी भयानक होता. ओम मात्र काहीच न समजून आईवडिलांचं भांडण बघत होता. त्या रात्री अनिकेत झोपलाच नाही. दुसऱ्या दिवशी त्याने आईवडिलांना फोन केला आणि सगळं सांगितलं. घरात मोठा गोंधळ झाला. सायलीला समाजाचा, कुटुंबाचा, मुलाचा विचार करून अपराधीपणाने ग्रासलं. रोहनलाही तिने भेटून सांगितलं, हे नातं चुकीचं आहे. मला माझं घर वाचवायचं आहे. रोहनने तिचा हात धरून म्हणालं, मी तुला समजून घेतलं होतं, पण जर तुझं ठाम असं असेल तर मी दूर जातो. सायली घरी परतली, पण अनिकेतचं मन मात्र अजूनही दुखावलेलं होतं. दिवसेंदिवस तो थंडपणे वागू लागला. कधी बोलचालच नाही, कधी उपहास. सायलीने कितीही प्रयत्न केले, तरी विश्वासाचा धागा तुटलेला राहिला. ओमचं बालपण यातून उद्ध्वस्त होऊ लागलं. शाळेत तो शांत झाला, मित्रांपासून दुरावला. त्याच्या शिक्षकांनी विचारलं तर तो म्हणायचा, आई बाबा नेहमी भांडतात. सायली मनातून तुटत गेली. तिला वाटू लागलं, मी खरंच इतकी चूक केली का? की फक्त रिकाम्या जागेला भरून काढण्याचा प्रयत्न केला? सायली आणि अनिकेतच्या घरात आता शांतता उरली नव्हती. एकेकाळी ओमच्या हसण्याने भरून राहिलेलं घर आता जड वातावरणाने व्यापून गेलं होतं. दोघं एकमेकांशी बोलतच नसत. जर कधी काही बोलणं झालं तर ते फक्त आवश्यक गोष्टींसाठी, जेवण ठेव, ओमला घेऊन ये, बिल भरलं का? इतकंच. प्रेम, माया, हसू सगळं हळूहळू विरून गेलं होतं. सायली रोज स्वतःशी झगडत होती. ती अपराधीपणाने थरथरत होती. रात्री झोपताना तिला रोहनसोबतच्या आठवणी डोक्यात यायच्या. त्याचं बोलणं, त्याची काळजी, हे सगळं नकळत आठवायचं. आणि लगेच मन अपराधीपणाने भरून यायचं. ती देवासमोर हात जोडून म्हणायची, देवा, मी चुकीचा रस्ता धरला. मला माझं घर परत वाचवायला मदत कर. पण देवाने प्रार्थना ऐकली तरी अनिकेतच्या मनातला राग, संशय, तुटलेला विश्वास हे काही सहज परत येणार नव्हतं. एके संध्याकाळी अनिकेत ऑफिसहून आला. तो थकलेला होता, पण चेहऱ्यावर निराशा आणि संताप स्पष्ट दिसत होता. सायलीने धीर करून त्याच्यासमोर जेवण वाढलं आणि हळू आवाजात म्हणाली, अनिकेत, आपण बसून बोलू का? मला खूप काही सांगायचं आहे तुला. अनिकेतने तिच्याकडे पाहिलं, पण त्याच्या डोळ्यांत दगडासारखा थंडपणा होता. तो म्हणाला, आता बोलून काय होणार आहे? जे करायचं ते केलंस. मला माफ कर, पण मी विसरू शकत नाही. सायलीचं मन तुटलं, पण तिने हार मानली नाही. ती म्हणाली, हो, मी चूक केली. पण मी तुझा विश्वास परत मिळवायचा प्रयत्न तरी करू शकते. तू मला एक संधी दे. अनिकेतने थेट उत्तर दिलं नाही, तो फक्त उठून हॉलमध्ये जाऊन टीव्ही लावून बसला. त्या रात्री सायली मुलाच्या खोलीत जाऊन बसली. ओम झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तिचे डोळे पाणावले. या निरागस मुलाचं काय चुकलं? त्याने काय पाहायला हवं? आईबाबांचा तिरस्कार, की त्यांच्या थंड नजरा? पुढच्या आठवड्यात अनिकेतच्या घरी त्याचे आईवडील आले. आईने सायलीला एकटं पकडलं आणि म्हणाली, सायली, तुझ्या वागण्याने अनिकेत खूप तुटलाय. आम्ही तुला मुलगी मानतो. तू ही चूक मान्य केली आहेस, मग आता नातं वाचवण्याची जबाबदारी तुझीच आहे.
सायली रडली. तिने सासूबाईंना सांगितलं, आई, मी खरोखर अपराधी आहे. पण मी नातं मोडू इच्छित नाही. मला माझं घर परत हवं आहे. मला माझा नवरा परत हवा आहे. आईने तिला धीर दिला, पण आईचं मनही दुखावलेलं होतं. ती म्हणाली, बाळ, नवऱ्या बायकोच्या नात्यात एकदा जर तिसरा आला, तर सावली कायम राहते. आता तुला कितीही प्रयत्न करावे लागतील. दरम्यान, रोहन सायलीच्या जीवनातून दूर गेला होता. त्याने तिला स्पष्ट सांगितलं होतं, सायली, तू नातं वाचवायचं ठरवलं आहेस तर मी मागे सरकतो. मी तुझ्या घराचा विध्वंसक ठरू इच्छित नाही. पण सायलीच्या मनात मात्र अजूनही गोंधळ होता. कधी तिला वाटायचं की अनिकेतच्या थंड वागण्यापेक्षा रोहनची माया खरी होती, आणि कधी तिला वाटायचं की पती, मुलगा, संसार यांना सोडणं ही मोठी चूक ठरेल. एके दिवशी शाळेत सहकाऱ्यांनी सायलीकडे विचित्र नजरेने पाहायला सुरुवात केली. कुणीतरी तिच्या आणि रोहनच्या नात्याबद्दल कानावर पाडलं होतं. तिच्या प्रतिष्ठेवर डाग लागला. ती घरी आली आणि दार बंद करून रडत राहिली. अनिकेतने हे बघितलं, पण त्याच्या मनात दया नव्हती. तो म्हणाला, हे सगळं तूच ओढवलंयस स्वतःवर. आता रडून काय उपयोग? सायलीला वाटलं की ती पूर्णपणे एकटी पडली आहे. घरात नवरा बोलत नाही, समाजात लोक कुजबुज करतात आणि मनात अपराधीपणाचं ओझं. एका रात्री मात्र अनिकेत उशिरा घरी आला. त्याने थोडा जास्त मद्यपान केलेलं होतं. सायली दार उघडायला आली. अनिकेतने तिला बघितलं आणि म्हणाला, सायली, मला कळत नाही. मी काय कमी केलं? मी घरासाठी काम केलं, पैशासाठी झटत राहिलो. तरीही तुला माझ्यात काही कमी वाटलं का? सायलीचं मन भरून आलं. ती रडत म्हणाली, हो, तू कमी केलं नाहीस, पण तू माझ्यासोबत राहिलास नाहीस. मला तुझं वेळ, तुझं ऐकणं हवं होतं. तू फक्त कमावणारं यंत्र झालास. मला माझा नवरा हवा होता. तो मला भेटला नाही, म्हणून मी चुकीच्या वाटेवर गेले. पण त्याचा अर्थ मी तुला सोडू इच्छित होते असं नाही. अनिकेत शांत झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पण तरीही त्याने काही बोललं नाही. तो फक्त सोफ्यावर जाऊन बसला. त्या क्षणी दोघांनी पहिल्यांदा मन मोकळं केलं होतं. पण जखमा खूप खोल होत्या. सायली आणि अनिकेतमध्ये संवाद झाला खरा, पण त्यातून लगेच काही सुटकेचा श्वास मिळाला नाही. दोघांच्याही मनातल्या जखमा खोल होत्या. अनिकेतला अजूनही रोहनची सावली डोक्यातून जायला तयार नव्हती आणि सायलीला स्वतःचं अपराधीपण सतत खाऊन टाकत होतं. पुढचे काही दिवस दोघं एकमेकांशी जरा जास्त बोलू लागले. पण ते बोलणं नात्याच्या गोडीचं नव्हतं, ते जास्त करून जुन्या आठवणींवर, शंका, कुशंका यांवर केंद्रित होतं. अनिकेत कधी कधी विचारायचा, तुम्ही किती वेळ भेटलात? कुठे कुठे गेलात? सायली रडत रडत सांगायची, शारीरिक काहीच झालं नाही. पण हो, मनाने मी त्याच्या जवळ गेले होते. अनिकेतला त्या उत्तराने शांतता मिळाली नाही, उलट त्याच्या मनात अजून खोलवर विष पेरलं गेलं. त्याला सतत वाटायचं की त्याची बायको दुसऱ्या पुरुषाशी हसून बोलत असेल, त्याला वेळ देत असेल. जरी सायलीने सर्व नातं तोडलं असलं तरी विश्वासाचा पाया ढासळलेला होता. सायली मात्र मनाशी ठरवलं होतं, कसंही होवो, हे घर मी परत उभं करायचं.
तिने ओमवर अधिक लक्ष देणं सुरू केलं. मुलाला अभ्यासात मदत करायची, त्याच्यासोबत खेळायची. पण मुलाच्या डोळ्यातला गोंधळ तिला रोज चटका लावायचा. तो आईकडे बघायचा, मग बाबांकडे, आणि कधी एकदम शांत व्हायचा. शिक्षकांनी पुन्हा सांगितलं, ओम एकदम गप झालाय. तो आधीसारखा आनंदी राहत नाही. सायली रात्री मुलाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणायची, बाळा, तुला काही होऊ देणार नाही मी. आई आहे तुझ्यासोबत. पण आतून तिला ठाऊक होतं की हे खोटं आश्वासन आहे, कारण आई वडिलांचं नातंच जर थंड असेल तर मुलाचं आयुष्य कधी आनंदी होणार? एके दिवशी सायलीला शाळेत प्राचार्यांनी बोलावलं. सायली मॅडम, तुमच्या आणि रोहन सरांच्या संबंधांबद्दल खूप कुजबूज होते आहे. हे शाळेच्या प्रतिष्ठेला योग्य नाही. आम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे, पण तुम्ही स्वतः ठाम राहिलात नाहीत तर गोष्टी हाताबाहेर जातील. सायलीच्या पायाखालची जमीन सरकली. आता माझ्या नोकरीवरही गदा येणार का? ती रडत रडत घरी आली. अनिकेत घरी होता. त्याने विचारलं, काय झालं? सायलीने सगळं सांगितलं. अनिकेत थोडा वेळ शांत बसला. त्याने पहिल्यांदा सायलीला थोडासा आधार देत म्हटलं, तू हे सगळं तोडून टाकलं आहेस ना? मग घाबरायचं काही नाही. समाज नेहमी बोलतोच. आता आपल्याला एकत्र राहून हे तोंड द्यायचं आहे. सायलीला क्षणभर दिलासा वाटला. तिला वाटलं, कदाचित अनिकेत मला अजूनही सोडून द्यायला तयार नाही. पण दुसऱ्याच दिवशी परिस्थितीने वेगळं वळण घेतलं. अनिकेतच्या एका मित्राने त्याला फोन केला. अरे, तुझ्या बायकोबद्दल मी काही ऐकलंय, खरं आहे का? अनिकेतने काही उत्तर दिलं नाही, पण त्याच्या मनातला जखमेवरचा मलम पुन्हा निघून गेला. त्याला वाटलं, मी समाजात कसा डोळा भिडवणार? त्या रात्री त्याने सायलीला चिडून म्हटलं, तुझ्या एका चुकीमुळे मी लोकांसमोर खाली पडलोय. माझं करिअर, माझी प्रतिष्ठा सगळं डळमळतंय. तू मला आयुष्यभराचा डाग लावला आहेस. सायली पुन्हा कोसळली. ती रडत रडत म्हणाली, मी तुला वाचवायचं ठरवलंय. मला शिक्षा कर, पण मला सोडून जाऊ नकोस. हळूहळू घरातला ताण वाढत गेला. ओम आता रात्री झोपताना पलंगावर लघवी करू लागला. डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं, हे मानसिक ताणामुळे होतंय. मुलाला शांत वातावरण हवं आहे. हे ऐकून सायली आणि अनिकेत दोघंही थबकले. त्यांना जाणवलं की त्यांच्या भांडणांचा, त्यांच्या थंड वागण्याचा सर्वात मोठा फटका मुलाला बसतो आहे. त्या रात्री दोघंही ओमच्या खोलीत बसून राहिले. मुलगा झोपलेला होता, पण त्याच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून सायली आणि अनिकेत दोघांचेही डोळे भरून आले. सायली हळू आवाजात म्हणाली, आपण जर एकमेकांसाठी नाही तरी या बाळासाठी तरी एकत्र राहायला हवं. अनिकेतने डोकं खाली घातलं. तो काही बोलला नाही, पण त्याच्या मनात काहीतरी हललं होतं. दरम्यान, रोहन पूर्णपणे सायलीच्या आयुष्यातून दूर गेला होता. पण त्याच्या अनुपस्थितीतही त्याची सावली होतीच. कुठेतरी सायलीला आठवायचं की त्याच्यासोबतचं बोलणं तिला शांती द्यायचं. ती आठवण तिला पुन्हा अपराधी करून जायची. एका रात्री सायलीने ठरवलं, आता पुरे झालं. मला माझं आयुष्य शुद्ध करायचं आहे. अनिकेतचा विश्वास परत मिळवायचाच. तिने दुसऱ्या दिवशी अनिकेतसमोर बसून म्हणाली, आपण दोघं एकत्र समुपदेशनाला कौन्सेलिंग जाऊया का? कदाचित आपल्याला तटस्थ माणसाच्या मदतीने हे नातं वाचवता येईल. अनिकेतने सुरुवातीला विरोध केला, मला अशा लोकांना आपली घरगुती प्रकरणं सांगायची नाहीत.
पण शेवटी ओमच्या अवस्थेमुळे तो तयार झाला. समुपदेशकासमोर दोघं बसले. सगळ्या गोष्टी एक एक करून बाहेर आल्या. अनिकेतने आपला राग, आपला अपमान व्यक्त केला. सायलीने आपला रिकामेपणा, आपली चूक मान्य केली. समुपदेशक शांतपणे म्हणाले, नात्यात तिसरा येतो कारण दोघेही एकमेकांकडे लक्ष देणं थांबवतात. तुम्हाला पुन्हा सुरुवातीपासून एकमेकांना समजून घ्यायला शिकावं लागेल. तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्ही हे नातं वाचवणार आहात का की मोडणार आहात. सायलीचा आवाज थरथरत होता, मी वाचवणार. कितीही प्रयत्न करावे लागले तरी. अनिकेतने दीर्घ श्वास घेतला, पण काही बोलला नाही. समुपदेशन सुरू झालं होतं. दर आठवड्याला एकदा अनिकेत आणि सायली तिथे जायचे. सुरुवातीला दोघंही तटस्थ होते, बोलायचं तर फक्त समुपदेशकासमोर, पण घरी परतल्यावर परत तेवढाच थंडपणा. पण हळूहळू समुपदेशकांच्या मार्गदर्शनाने काही बदल दिसायला लागले. त्यांनी सांगितलं, तुमचं नातं परत बांधायचं असेल तर गिल्ट आणि राग सोडावे लागतील. नव्याने सुरुवात करावी लागेल. सायलीने ठरवलं, मी रोज काही ना काही छोटा प्रयत्न करेन. ती पुन्हा अनिकेतच्या आवडीचं जेवण बनवायला लागली, त्याला ऑफिससाठी कपडे इस्त्री करायला लागली. ती नुसती घरकामापुरतीच नाही तर बोलण्याच्या संधीही शोधायची. आज ऑफिसमध्ये खूप काम झालं असेल ना? ओमच्या होमवर्कला तू बसशील का? तुला त्याच्यासोबत वेळ घालवायला हवा. अनिकेत सुरुवातीला फारसं उत्तर द्यायचा नाही. पण हळूहळू त्याच्या मनात मोकळेपणाची काच फुटायला लागली. त्याला जाणवलं की सायली खरोखरच पश्चात्ताप करते आहे. एकदा दोघेही समुपदेशनावरून परतत होते. गाडी चालवताना अनिकेत अचानक म्हणाला, सायली, तू इतकं का करत आहेस? खरंच तुला असं वाटतंय का की हे नातं अजून वाचू शकेल? सायलीच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती म्हणाली, अनिकेत, मी चुकीची गेले होते. पण मला तुझ्याशिवाय दुसरं आयुष्य नको आहे. मी माझ्या मुलाला अपूर्ण घर द्यायला तयार नाही. तू मला शिक्षा कर, पण नातं मोडू नकोस. अनिकेत बराच वेळ काही बोललाच नाही. पण त्याने तिच्याकडे पहिल्यांदा थोडं मवाळपणे पाहिलं. त्या नजरेत पूर्वीसारखा उबदारपणा नव्हता, पण थंडपणाही नव्हता. दरम्यान ओमची अवस्था सुधारायला लागली. कारण घरातला ताण थोडा कमी झाला होता. तो पुन्हा मित्रांसोबत खेळायला जाऊ लागला. एका दिवशी तो धावत आईकडे आला आणि म्हणाला, आई, आज बाबा मला शाळेतून घ्यायला आले होते. आपण तिघं एकत्र आईस्क्रीम खाल्लं. सायलीच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तिला जाणवलं की हळूहळू घरातलं नातं पुन्हा जुळायला लागलं आहे. पण अजूनही समाजाची नजर त्यांच्या कुटुंबावर होतीच. एका नातेवाईकाच्या लग्नात कुणीतरी कानावर बोललं, ती बाई ना, तिचं प्रकरण होतं दुसऱ्याशी. हे ऐकून सायलीचं हृदय पुन्हा थरथरलं. पण यावेळी अनिकेतने तिचा हात धरला आणि स्पष्ट आवाजात म्हणाला, सायली माझी पत्नी आहे. जे काही झालं ते आमचं वैयक्तिक आहे. आम्ही दोघं एकत्र आहोत आणि राहणार. सायली त्या क्षणी अंतर्बाह्य हलली. इतक्या दिवसांनी तिला वाटलं की तिच्या नवऱ्याने तिला समाजासमोर पुन्हा मान दिला. त्या रात्री, बऱ्याच दिवसांनी, अनिकेतने स्वतःहून सायलीशी संवाद साधला. तो म्हणाला, सायली, मी तुला विसरलो नाही अजून. पण मी प्रयत्न करतोय. तूही प्रयत्न करत राहा. कदाचित आपण पुन्हा जुने होऊ शकतो. सायलीने त्याचा हात घट्ट धरला. ती काही बोलली नाही, फक्त तिच्या डोळ्यांतून गंगा जमना वाहत राहिली.
काळ पुढे सरकत गेला. समुपदेशन, एकमेकांना वेळ देणं, मुलाला केंद्रस्थानी ठेवणं, या सगळ्यामुळे नात्यात पुन्हा थोडासा रंग आला. पूर्वीसारखी गोडी कधी आली की नाही, ते दोघं स्वतःलाच ठाऊक नव्हतं. पण हो, विश्वासाचा धागा पुन्हा विणला गेला. सायलीला आता ठाम कळलं होतं, नवरा बायकोच्या नात्यात तिसरा आला की घराचा पाया ढासळतो. पण जर प्रामाणिकपणे चूक मान्य केली आणि दोघांनी एकत्र प्रयत्न केला, तर नातं पुन्हा उभं राहू शकतं. अनिकेतलाही जाणवलं, कधी कधी पैसे, काम, करिअर यापेक्षा जोडीदाराला दिलेला वेळ महत्त्वाचा असतो. कारण जर ती जागा रिकामी झाली, तर तिसऱ्याला संधी मिळते. अखेर काही महिन्यांनी घरात पुन्हा हास्य परतलं. ओम पुन्हा खोडकर झाला, सायली पुन्हा हसतमुख झाली आणि अनिकेत पुन्हा कुटुंबाकडे वळला. त्या संध्याकाळी सगळे गच्चीत बसून चहा पीत होते. ओम आकाशाकडे बोट दाखवत म्हणाला, आई बाबा, पहा, तारे चमकत आहेत. आपण तिघं तारे बघायला रोज बसू ना? सायली आणि अनिकेत एकमेकांकडे पाहिले. डोळ्यांत भावुकता होती, पण यावेळी ती भावुकता भीतीची नव्हती, तर नवं आयुष्य सुरू करण्याची होती. कथा इथे संपली. शेवट गोड आहे, पण शिकवण कडू आहे. नवरा बायकोच्या नात्यात तिसरा कधीच बाहेरून येत नाही, तो नेहमी दोघांमधल्या रिकाम्या जागेतून जन्म घेतो. आणि ती जागा फक्त प्रेम, वेळ आणि प्रामाणिकपणाने भरता येते. जेव्हा नवरा बायकोच्या नात्यात तिसरा येतो, तेव्हा त्या नात्याचा पाया हादरू लागतो. लग्न हा विश्वास, प्रामाणिकपणा आणि समजुतीवर उभा असतो. पण जेव्हा तिसरी व्यक्ती या नात्यात प्रवेश करते, तेव्हा हे सगळे मूल्य डळमळू लागतात. सुरुवातीला एकमेकांमध्ये लहानसहान गैरसमज, वेळ न देणं, अपेक्षा पूर्ण न होणं किंवा भावनिक अंतर तयार होणं, या कारणांनी रिकामेपणाची जागा तयार होते. हीच जागा तिसऱ्या व्यक्तीला प्रवेश मिळवून देते. ती व्यक्ती कधी मित्राच्या रूपात असते, कधी ऑफिसमधला सहकारी असतो, कधी सोशल मीडियावरून जोडलेली ओळख असते. अशा वेळी सुरुवातीला दोघांनाही वाटतं की हे फक्त बोलण्यातलं आहे, यात काही चूक नाही. पण हळूहळू त्या संवादातून भावनिक जडणघडण होते, गुपितं शेअर होऊ लागतात आणि जे आपल्या जोडीदाराला सांगायला हवं ते बाहेरच्या व्यक्तीला सांगितलं जातं. यालाच भावनिक फसवणूक म्हणतात. जेव्हा नात्यात प्रामाणिकतेपेक्षा लपवाछपवी वाढते, तेव्हा संशय, राग, मत्सर या गोष्टी आल्याशिवाय राहत नाहीत. मग घरात भांडणं, थंडपणा आणि दुरावा निर्माण होतो. अखेर विश्वासघात समोर आल्यावर नातं तुटण्याच्या टप्प्यापर्यंत पोहोचतं. खरं म्हणजे तिसरा कधीच येत नाही, तो दोघांमधल्या जागेतून निर्माण होतो. जर पती पत्नी दोघांनी एकमेकांशी उघडपणे संवाद साधला, वेळ दिला, अपेक्षा समजून घेतल्या, तर तिसऱ्याला जागाच मिळत नाही.